नमस्कार मित्रांनो, मराठी संगीत विश्वातून अत्यंत दुःखद अशी बातमी समोर आलेली असून संपूर्ण संगीत विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर पाहूयात काय आहे ती बातमी व कोण आहे ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध गायक mukund phansalkar यांचे निधन झालेले आहे. गेली कित्येक दशके आपल्या आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या मुकुंद यांनी पुण्यामध्ये अखेरचा श्वास घेतला. प्रसिद्ध गायक आणि संगीतकार सलील कुलकर्णी यांनी त्यांच्या या जवळच्या मित्रासाठी सोशल मीडियावर एक दुःखद पोस्ट शेअर करत त्यांच्या निधनाची माहिती दिलेली आहे. तर मुकुंद यांच्यासोबत करिअरची सुरुवात करणाऱ्या त्यागराज खाडिलकर यांनीही त्यांच्यासाठी भावूक पोस्ट शेअर केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुकुंद यांच्यावर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये गेल्या काही दिवसापासून उपचार सुरू होते. 19 नोव्हेंबर रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. झी मराठीच्या नक्षत्राचे देणे या कार्यक्रमातून त्यांना घराघरात लोकप्रियता मिळालेली होती. अशा या दिग्गज कलाकाराच्या निधनानंतर संपूर्ण सोशल मीडियावर हळहळ व्यक्त केलेली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे mukund phansalkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.